ची काय प्राईस आहे?
ये 550 रुपये आएगा, 800 रुपये, 900 रुपये.
मग अप्पा कसा वाटतं ब्लॉगमध्ये? तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ॲक्च्युली आजचा ब्लॉग मी ट्रेनमधून स्टार्ट करतोय. मी आज बाईक नाही आणली कारण की काहीतरी नवीन दाखवायचं होतं. सो आता मी ट्रेनमध्ये आहे आणि आज मी चाललो आहे सध्या तरी मुंबई CSTला. आणि बघता बघता पाऊस पण स्टार्ट झाला आहे. सो बेसिकली आता मी चाललो आहे CSTला कारण की तुम्हाला पण माहिती आहे श्रावण स्टार्ट झालं आहे आणि आता थोड्याच दिवसात गणपती बाप्पासुद्धा येतील. तर त्याची shopping करायला आता CSTला चाललो आहे आणि माझ्यासोबत पप्पा आहेत, पप्पा तिथे बसले. सो मी चाललो आता CSTला गणपतीच्या डेकोरेशनसाठी. तर बघूया काय भेटतंय ते आणि काय नाही ते. आता बघता बघता CST स्टेशनसुद्धा आलं आहे. तर आता मी फायनली CST स्टेशनला पोहोचलो आणि माझ्यासोबत पप्पा आहे. आणि हे बघा CST station. तर आता जस्ट स्टेशनच्या बाहेर निघालो आणि रट्ट्याच भाई पाऊस चालू झाला यार. होप सो की मला ते सर्व भेटू दे, कारण की पावसात मी असं ऐकलंय की ती लोक लावत नाही सर्व काही, म्हणजे ते फ्लावर्स वगैरे ते वाले लोक. तर बघूया आता काय होतंय ते. नुसतं आहे बघा तिखट. तर काय आता फायनली पोचलोय. हे समोर दिसतंय, समोरचं क्रॉफर्ड मार्केट आहे. तर बघूया काय काय ओपन भेटतं काय काय नाही ते. तसं पण आता किती वाजले, आम्ही लवकर आलोय, 11 पण नाही आलेत अजूनपर्यंत. तिकडची दुकानं सर्व लागतातच आहेत. भाई कैसा दिया? 100 रुपये का 5.
गोल्डन सिल्वर दोनों है, कौन सा चाहिए?
और ये बड़ा वाला?
ये बड़ा वाला 100 रुपये का 3 आएगा, 200 का 6 आएगा. बड़ा साइज।
काय झालं? सहा घेतो, सहा घेतो,
त्याला 100.
सहा देतोय 100ला.
100 का 6 कर देगा.
दे दे ना.
वाइट दो, गोल्डन चे, सिल्वर चे.
कोणतं घेऊया पप्पा? हा 6 दे रे, 3 गोल्डन दे, 3 ये दे. तर यार पावसामुळे केस बघा कशी झाली. आणि आता सध्या तरी आम्ही लाइटिंग बघायला आलो. 10 कसं दिलं?
100.
किती मीटर आहे?
10 मीटर.
आणि 20 मीटर कशी आहे?
200.
आणि LEDची काय प्राईस आहे?
550, 800, 900.
तोरणं कशी आहेत दादा?
कोणते वाले पाहिजे?
10 मीटर
10 मीटर 60 रुपयाला आहे.
आणि 20 मीटर?
20 मीटर 150.
ठीक आहे.
पकडायचं.
साईड
बोला.
तोरणं कशी आहेत?
कोणती?
10 मीटर,
10 मीटर 100.
20 मीटर.
20 मीटर 150. नवीन डिझाईन आहे.
बोला सर, काय पाहिजे? तोरणं पाहिजे बघा, हे घ्या. कुठले पाहिजेत?
ती वाली नाही, ह्याच्यातली कशी आहेत?
हां, कुठले पाहिजेत बघा.
प्राईस काय आहे?
कुठले पाहिजे? Single colour
single colours पाहिजे.
कुठला पाहिजे? Single colour, व्हाईट, व्हाईट कुठला?
ह्याच्यातला काय
40 metre, 50 metre, 60 metre, 10 metre.
नाही, 10-10 metre.
हां, हे 10 मीटर आहेत बघा. कुठला पाहिजे सांगा.
आणि हे किती मीटर आहेत?
कुठली? ती 50 मीटर आहे.
आणि 20 मीटरवाले?
हां, 20 मीटर नाही.
20 मीटरचे नाही,
किती पीस पाहिजे 20 मीटर?
काय नाही, दोनच पाहिजे होते.
कुठला कलर पाहिजे?
कसे आहेत?
20 मीटर घेतलं 200 रुपये. किती मीटर पाहिजे?
200 रुपये.
हे घ्या, मी करून देतो, हे घ्या.
नाही नाही, आलो. हो आलो.
बोल की दादा, काय पाहिजे होतं? हा बाबा, कुठलं तोरण पाहिजे?
तोरण कसे आहेत? तोरणं
किती पाहिजे? विकायसाठी पाहिजे का?
नाही, घरात.
यातले 10 मीटर घेतले ना, 10 मीटर 80 रुपयाला.
आणि याच्यातली एक सिंगल कलर
सिंगल कलर ना, ते 70 रुपयाला आहे 10 मीटर. हे लावून दाखव, हे घे.
2 मिनटं, आलो आलो आलो.
कधी पाहिजे? आता नाही का?
हो पाहिजे.
बोला काका, काय पाहिजे?
बोला आता काय पाहिजे? तोरण पट्टा, फोकस, स्पॉटलाईट, लटकन कशामध्ये पाहिजे बोला? स्पॉटलाईट छोट्यामध्ये आहेत, मोठ्यामध्ये आहेत.
कसे ते?
किती मीटरचे पाहिजे दादा?
20 मीटर.
20 मीटरच आहे ते.
कसं आहे?
ते ना 170 रुपये.
20 मीटर.
हां, पण चांगलं आहे, डायमंड मोठा आहे, लाईट चांगलं आहे, सगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे.
आणि नॉर्मलमध्ये घेतलं तर?
नॉर्मलमध्ये म्हणजे सिंगल छोटा 10 मीटरवाला ना, 20 मीटर नाही, 10 मीटरमध्ये.
सिंगल कलर 20 मीटरवाला. तर बेसिकली आम्हाला हे दोन तोरणं 150 150ला पडली आणि स्पॉटलाईट घेतो तर 100 रुपयाला एक पडते. तुम्ही बार्गेनिंग करून कमी पण करू शकता. यो देख कसं नाचर आहे. बोला.
मला नको घेऊ.
अरे बघ
मला पण, मला पण घे. मला पण घे, काय घेतोस?
काय बोलतेस. अरे बल्ब घेत होतो.
मला पण घे, काय घेतोस?
हे बघ यांना बोल, यांना
मामा. कुठे गेलायस तू?
काय बोल. अरे इथे आलो, लोहार चाळीत आलोय. तर काय आता तुम्ही बघितलात, मी आता सध्या तरी इथे लाईटिंग घ्यायला आलोय आणि आत्ताच दीदीचा कॉल आलेला. तर बघूया आता परत पुढे जाऊन. बाय the way, जर मी आता पुढची shopping करतोय, जर तुम्ही गेस करू शकलात तर मला सांगा की मी डेकोरेशन काय करणार आहे ते कॉमेंटमध्ये. आता बघूया पप्पा कुठे नेतात ते. इकडचे लाईट गेले सध्या तर, इथे पण लाईटचे दुकान आहे. पप्पा थर्माकॉल नाही भेटणार ना?
दादला भेटतील मला वाटतं.
तर बेसिकली तुम्ही बघितलात, मी दोन तोरणं घेतली आणि एक फोकस घेतला, because माझ्याकडे अर्धी लाईट अशीच घरात पडली आहे, म्हणजे 5च्या टायमाची. सो मी तीच रियूज करायला बघेन. तर मला बेसिकली दोन तोरणं ही 150 150ला एक पडली आणि जी स्पॉटलाईट घेतली मी ती 100ला एक पडली. जर तुम्हाला जर बार्गेनिंग करता येते तर अजून पण तुम्ही कमीत घेऊ शकता, बट मी सगळीकडे विचारलं तर त्याच्यापेक्षा कमी नव्हतंच कुठे. तर let's see आता कुठे जायचं आहे ते. भाई ब्लाऊज पीस
14 गेले
पुढून राईट.
चलो सर, ये आएगा, अलग अलग डिजाइन है इसमें.
ये कैसा है?
ये आएगा आपको 375 का 15 पीस,
15 पीस.
375.
टोटली अलग है ना?
हाँ, ये देखो, अलग अलग है.
हाँ, और ये कैसा जोड़ी है?
कौन सा?
ये वाला?
ये ना?
हाँ.
ये आएगा 500 का 20 पीस, 25 पीस.
और 15 पीस का इसमें?
15 का नहीं आता है ये, 20 का 25 का पैकिंग आता है. हाँ, ये देखो.
मग अप्पा कसा वाटतं ब्लॉगमध्ये येऊन? तर काही आता तुम्ही बघू शकता, मी सध्या तरी हे घ्यायला गेलेलो, काय बोलतात आपलं ब्लाऊज पीस. गेस करा मी ब्लाऊज पीस कशासाठी घेतले असतील ते, आणि मला कॉमेंट करून सांगा. अरे यार भाई, ते जाम गर्दी आहे, वैतागलं. मोस्ट ऑफ the सामान भेटलं मला आता, म्हणजे माझ्या डेकोरेशनसाठी. तर बघूया अजून काय काय भेटतंय ते. काय करूया बोला, आत्ताच घेऊया?
मग काय आता 100 रुपयाचे आहेत, आहेत तीन चार घेतले तर 100 130.
चार नाही, चार नाही घेत आहे,
मग
6-7 तरी घेतो. 30 रुपयालाच तर आहे.
मग तीन सात त्रिक 21, तशी त्याची घे ना.
तर हा बघा, आम्ही आता थर्माकॉल घेतो. किती 30 रुपये बोललाय ना, मग 300 रुपयाचेच घेऊन टाकतो.
हम्म.
सोडा ना, जाऊ दे ना, 10 येतील.
नाही.
एखादा खाल्ला बिल्ला तर कोणी परत
हा पाटील लावायचे.
पाटी लावायचे बेसिकली,
बोलते एवढे काय करायचे आहे?
पाटी लावायचे आणि बघू जर राहिले तर बाजूला पण लावू. बाजूला एक
बाजूला नाही लावायला, नाही जमणार ते. बाजूला कशाला लावतो? तो ओपन ठेवायचं आहे ना ते ओपन. घे सत्ती 10.
घेऊ ना अंकल, ये देतो ना
कितना पीस?
10 पीस, 30 वाला.
कितने वाला? 30 वाला 350 रुपये.
10 पीस का?
35 रुपये का है क्या?
अरे वो बोल रहा है ये 30 रुपये, ये 35 रुपये है.
हाँ, तो वही ना.
हाँ तो मैं ये वाला बोल रहा.
वो तो 300 रुपये हो जाएगा.
हाँ तो वही बोल रहा हूँ.
एक रुपया दिखाओगे तो 35 रुपये ही रहेगा.
तर आता बेसिकली मला मोस्ट ऑफ the सामान सर्व भेटलं आहे, म्हणजे आता थोडाफार राहिला आहे तो बघू आता दादर बिदरवरून घ्यायला जाऊ जसा गरज लागेल तशी. बट आता सध्या तरी भेटलं आता मोस्ट ऑफ the सर्व सामान. तर आता बघूया, गणपती बाप्पा येणार आहेत, सर्वात मेन मोठी खुशी तीच आहे भाई. आणि हे बघ झोला घेऊन चाललो.
1 hour later.
काही आता मी सध्या तरी आता वडाळा स्टेशनला रिटर्न आलोय, जिथे मी बाईक लावलेली आहे. आणि हे बघा बाप्पा माझे थर्माकॉल उचलत आहेत बिचारे.
तर हा, तर मी आता जिथे बाईक लावली तिथे रिटर्न आलो आहे, कारण की आम्हाला जेवढं पाहिजे होतं त्याच्यापेक्षा मोस्ट ऑफ the सामान आम्हाला भेटलं आहे. आणि आता बघू जे पण पुढची अपडेट असेल ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल. तर हा ब्लॉग एवढाच होता, म्हणजे शॉपिंगचा होता ॲक्च्युली. तर गणपतीची shopping एवढीच होती. तर आता बघूया पुढे अजून काय काय होतंय ते. वरून डेकोरेशन करताना सुद्धा ब्लॉग करायचे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल काय होते ते. आणि आता तुम्ही बघितलंच काय काय घेतलं ते आणि किती किती घेतलं ते. लायटिंग वगैरे घेतली, थर्माकॉल घेतली, ग्लू वगैरे घेतला. आता बघू बेसिकली अजून काय काय जे जे मेन पाहिजे होतं तिथं भेटलं, पुढचं अजून बघू. तर तुम्ही ब्लॉग हा पूर्ण बघा आणि याच्या पुढचे ब्लॉगसुद्धा बघा, कारण की अजून पण खूप काय काय नवीन नवीन येणार आहे ब्लॉगमध्ये. तर प्लीज जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर. लाईक खूप कमी येतात प्लीज, आणि वॉचिंग टाईम वाढवा यार जरा. <laughs> तर चला भेटू परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. Bye bye.
हम जा रहे हैं अभी डांस करने बाहर.
Diptesh More.
Diptesh More.
हा, Bye.
Bye bye.
तरी बघ आता गाडीजवळ आलं आणि आता भेटू परत नवीन एका ब्लॉगमध्ये. चला बाय, टाटा.